पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांना तर्पण केले जाते. पूर्वजांच्या श्राद्धासाठी काशी विश्वेश्वराच्या ठिकाणी श्राद्ध करणे चांगले समजले जाते. असे मानले जाते की काशीमध्ये पूर्वजांचे पिंडदान केल्यामुळे त्यांना मोक्ष मिळतो व ते जन्ममरणाच्या फेरीतून मुक्त होतात. या ठिकाणी लोक आपल्या मृत पूर्वजांचे पिंडदान करण्याबरोबरच काशी विश्वेश्वराचे दर्शनही घेतात. काशी विश्वेश्वराच्या दर्शनाबरोबर काळभैरवाचे दर्शनही अवश्य घ्यावे. या मंदिरामध्ये उपस्थित असलेल्या काळभैरवास नगराचा पहारेकरी किंवा राखणदार मानले जाते. काशीमध्ये काशी विश्वनाथाच्या दर्शना अगोदर लोक भगवान श्री गणेशाचे दर्शन घेणे आवश्यक मानतात. भगवान गणेश हे शिवपार्वतीचे पुत्र आहेत व पूजेची सुरुवात भगवान गणेशाच्या प्रार्थनेनेच होते. कोणत्याही पूजेमध्ये भगवान गणेशाला सर्वप्रथम मान आहे. काशी विश्वनाथाच्या दर्शनानंतर माता अन्नपूर्णा देवीचे दर्शन अवश्य घ्यावे. या तीनही मंदिराचे दर्शन घेतल्यानंतरच काशीची यात्रा पूर्ण होते असे मानले जाते. काशी हे ठिकाण हिंदू धर्मासाठी या पृथ्वीवर पवित्र असे ठिकाण आहे. गंगा नदीच्या काठावर असलेल्या या शहरास भारताची आध्यात्मिक राजधानी मानले जाते. तसेच या ठिकाणास भारताचे सांस्कृतिक व आध्यात्मिक ज्ञानाचे केंद्रसुद्धा मानले जाते. या ठिकाणाची पवित्रता या मान्यतेने समजले जाते की जर एखाद्या व्यक्तीचा या ठिकाणी मृत्यू झाला तर त्या व्यक्तीस मोक्ष मिळतो, म्हणजेच पुनर्जन्म मिळत नाही. हे शहर मोक्ष देणाऱ्या सात शहरापैकी सर्वात पवित्र असे शहर आहे. काशी विश्वेश्वर हे भगवान शिवशंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. काशी या ठिकाणी तेहतीस करोड देवी देवतांचे निवासस्थान असते असे मानले जाते. हिंदू धर्मामध्ये मानले जाते की मृत्यू पावलेल्या पूर्वजांची आत्मा परलोकामध्ये उपस्थित असते आणि ते आपल्या वंशजाच्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावतात. असे मानले जाते की काशीच्या ठिकाणी मृत व्यक्तीचे पिंडदान केल्यामुळे त्यांच्या आत्म्याला पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्ती मिळते. काशीमध्ये पिंडदान केल्यामुळे मृत पूर्वजांना अतिशय संतुष्टी मिळते. हे शहर बऱ्याच पंडितांना व आचार्यामुळे ओळखले जाते. काशीमध्ये पिंडदान गंगा नदीच्या घाटावर केले जाते. येथील पंडित विधी करतात व मार्गदर्शन करतात. पिंडदान करण्यासाठी जवळजवळ एक तास लागतो. पिंडदान करण्यासाठी गंगा नदीच्या घाटावर जावे लागते. पिंडदानाची वेळ सकाळी सात वाजल्यापासून दिवस मावळेपर्यंत असते. पूजेच्या वेळी तीन पिढ्यापूर्वीचे पूर्वजांचे नाव व गोत्र माहीत असणे आवश्यक आहे. तसेच आपल्या सर्व पूर्वजांची नावे व गोत्र यांची यादी करून न्यावी लागते. पूजेसाठी पांढरे वस्त्र धारण करावे लागते. स्त्रियासाठी पांढरी साडी व पुरुषासाठी पांढरा सदरा व धोतर परिधान करणे आवश्यक आहे.
काशीमध्ये श्राद्ध करण्यासाठी महत्त्वपूर्ण घाट आहेत. सर्व घाटामध्ये राजघाट सर्वात सोयीस्कर व सोपा आहे, कारण कार, कॅब किंवा कोणतेही वाहन राजघाटावर जाऊ शकतात. काशीमध्ये हरिश्चंद्र घाट, मणिकर्णिका घाट व राजघाट असे घाट आहेत. राजघाटावर पार्किंगसाठी व्यवस्था आहे आणि या ठिकाणी जाणे सर्वात सोपे आणि सोयीस्कर आहे, कारण सर्व प्रकारचे वाहनं या ठिकाणी जाऊ शकतात. या ठिकाणी सर्व भाषा जाणणारे व अनुभवी पंडित आहेत. या ठिकाणी पुजारी पूजेव्यतिरिक्त अधिकचे पैसे मागत नाहीत. पुजारी सर्वप्रथम ब्रह्मकपाल पिंडदानाचे अनुष्ठान करतात. पुजारी हे सर्व भाषा जाणणारे असतात आणि या अनुष्ठानाला करण्यासाठी अनुभवी असतात. पिंडाच्या तयारीसाठी पिंड तांदूळ, तीळ आणि गव्हाच्या पिठापासून छोटे छोटे गोळे करतात. हे गोळे मृतक परिवाराचे सदस्य करतात. काशी येथे पिंडदान गंगाघाट किंवा पिशाचमोचन कुंड या ठिकाणी केले जाते. प्रार्थना आणि अनुष्ठान पुजारी विविध प्रकारे करतात, ज्यामध्ये मंत्रोच्चार, फूल, धूप आणि इतर पवित्र वस्तू अर्पण केल्या जातात. तसेच कावळ्याला खाऊ घालणे यांचाही यामध्ये समावेश असतो. असे मानले जाते की पिंड मृतक व्यक्तीच्या शरीराचे प्रतिनिधित्व करते आणि ते कावळ्याला खाऊ घालणे हे मृतक पूर्वजांना भोजन अर्पण करण्याची एक पद्धत मानली जाते. तर्पण हे एक अनुष्ठान आहे ज्यामध्ये पूर्वजांना पाणी अर्पण केले जाते. पुजारी एका भांड्यातून पाणी घेतात व परिवाराच्या सदस्याच्या हातावर सोडतात. त्यानंतर हे पाणी गंगा नदीमध्ये अर्पण केले जाते व पूर्वजांना अर्पण केले जाते. त्यानंतर परिवारातील सदस्य गंगा नदीमध्ये स्नान करतात व दिवंगत आत्म्यांसाठी आशीर्वाद मागतात. ब्राह्मणांना या ठिकाणी शिधा दिला जातो किंवा घरी बनवलेले भोजन खाऊ घातले जाते. अर्थात दूरवरून आलेल्या लोकांसाठी हे शक्य नाही, त्यामुळे ते ब्राह्मणास शिधा देतात. त्यानंतर पूजा करणाऱ्या ब्राह्मणाच्या किंवा पंडिताच्या पाया पडावे व त्यांचा आशीर्वाद घ्यावा. आपल्या इच्छेनुसार पुजाऱ्यास दक्षिणा, भोजन, जर पिंडदान करणारे काशीतलेच असतील तर ते ब्राह्मणास भोजन देऊ शकतात. घरी बनवलेले भोजन असते ते देऊ शकतात. आणि दूरवरून आलेले पिंडदान करणारे परिवारातील सदस्य हे शिधा देऊ शकतात. तसेच कपडे, भांडी हे आपल्या इच्छेप्रमाणे ते पंडिताला देऊ शकतात. पिंडदान करण्यासाठी पितृपक्षाचा पंधरवडा सर्वात चांगला आहे. यामध्ये मृत व्यक्तीच्या तिथीनुसार, म्हणजे ज्या दिवशी मृत व्यक्तीची तिथी असते त्या दिवशी पिंडदान करणे पितृपक्षामध्ये सर्वात चांगले समजले जाते. तसेच पिंडदान करण्यासाठी दुसरा महत्त्वपूर्ण दिवस अमावस्या हा आहे. काशीमध्ये पिंडदान परिवारातील सर्वात मोठा मुलगा करू शकतो, परंतु जर परिवारामध्ये कोणी पुरुष सदस्य नसेल तर स्त्रियासुद्धा अनुष्ठान करू शकतात.
पिंडदान करण्यासाठी काशीला दूरवरून लोक जातात. असे मानले जाते की रामायणामध्ये माता सीतेने राजा दशरथासाठी काशी येथे पिंडदान केले होते. पिंडदान हे सर्व लोकांसाठी एक महत्त्वपूर्ण अनुष्ठान आहे, ज्यामध्ये पूर्वजांना सन्मान दिला जातो. पिंडदान ही अशी प्रक्रिया आहे की समुदाय विविध भिन्न असतील किंवा त्यांच्या रीतिरिवाजी ही भिन्न असतील, परंतु सर्वांचे सार एकच आहे, आपल्या पूर्वजाप्रती सन्मान आणि कृतज्ञता दाखवणे. आणि आपल्या जीवनामध्ये शांती व समृद्धी येण्यासाठी पूर्वजांचा आशीर्वाद असणे आवश्यक असते. अशा प्रकारे काशी हे तीर्थक्षेत्र पिंडदान करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण मानले जाते. या ठिकाणी पिंडदान केल्यामुळे मोक्ष मिळतो असे मानले जाते आणि हे भारतातील सर्वात पवित्र असे स्थान आहे.